नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 23 डिसेंबर 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील काही बाजार समित्यांचे सोयाबीनचे बाजारभाव पुढीलप्रमाणे. तर पहिली बाजार समिती आहे लासलगाव, आवक आहे 421 क्विंटलची, कमीत कमी दर 3001, सर्वसाधारण दर 4640 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4677 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक आहे मित्रांनो या ठिकाणी 776 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4650 आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे या ठिकाणी माजलगाव, आवक 592 क्विंटलची, कमीत कमी दर 4550, सर्वसाधारण दर 4661 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4669 रुपये प्रति. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे राहुरी वांबोरी, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4316 रुपये, सर्वसाधारण दर 4376 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक आहे 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 4470 रुपये, सर्वसाधारण दर 4575 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4695 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड, आवक 1950 क्विंटलची, कमीत कमी दर 4510 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4690 रुपये. त्यानंतर मुदखेड, आवक आहे मित्रांनो या ठिकाणी 8 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4690 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक 260 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये. त्यानंतर मानोरा, आवक आहे 634 क्विंटलची, कमीत कमी दर 4490, सर्वसाधारण दर 4551 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4720 रुपये. त्यानंतर राता, आवक आहे 28 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4575 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये. त्यानंतर धुळे सोयाबीन हायब्रिड, आवक आहे 13 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4625 रुपये, सर्वसाधारण दर 4625 आणि कमीत कमी दर 4585. त्यानंतर सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती सोयाबीन लोकल, आवक 4605 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4570 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4641 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर आवक आहे मित्रांनो 495 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4511 रुपये, जास्तीत जास्त दर 4614 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली आवक आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर 4400, जास्तीत दर 4751 आणि सर्वसाधारण दर 4575 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील काही बाजार समित्यांमधील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.